कारगिल दिवस आहे आणि या दिवसाच्या औचित्यानं आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे सहकारी विद्यामंदिरामध्ये, कसं वाटतंय आणि विद्यार्थ्यांमध्ये काय त्यांचा मेसेज झाला?
हा रौप्य महोत्सव आहे कारगिल विजय दिवसाचा आणि ह्या दिवस आपण एवढ्या मोठ्या ह्याच्याने साजरा केला तर त्याच्यात दोन गोष्टीचा फायदा झाला. एक तर जे शहीद झाले, जे अपंग झाले, ज्यांनी भाग घेतला त्यांची आपण हौसला अफजाई केली, म्हणजे त्यांचं एक स्थान त्यांना चांगलं दिलं. दुसरं, मुलांना ह्यांच्या गोष्टी ऐकून, त्यांचं शौर्य ऐकून एक मोटिवेशन मिळालं की पुढच्या पिढीत त्यांनीसुद्धा फौजमध्ये जायला पाहिजे आणि देशासाठी सैन्यात भरती होऊन काम करायला पाहिजे.
तर हा जो टँक हा कारगिल युद्धात सामील होता का?
हा कारगिल युद्धात भाग घेतलेला आहे या टँकनी, म्हणून इथे आणलेला आहे आपण.
साजरा केला जाते आणि शाळकरी विद्यार्थ्यांना शस्त्राची माहिती आपल्या विभागा, आपल्या परिवाराच्या वतीने देण्यात येते, काय सांगा?
असं आहे, शाळेला स्थापन होऊन 25 वर्ष झाले.
बऱ्याच जणांना मित्रांना विचारलं, 25 वर्ष झाले आपल्याला काहीतरी एक कार्यक्रम करायचा आहे. मग काहींनी सांगितलं हास्य जत्रा घ्या, काहींनी सांगितलं कवी संमेलन घ्या, काहींनी सांगितलं साहित्य संमेलन घ्या. पण मग 25 वर्ष अनायसे कारगिलला झालेले होते. मग सगळ्यांनी केलं आपण कारगिल दिवस साजरा करू. अनायसे आम्हाला मिलिटरीनी म्हणजे मिलिटरीच्या तिन्ही दलांनी, नेव्हीने अँकर दिलेला आहे, एअरफोर्सनी MiG-21 दिलेला आहे, हे टँक दिलेला आहे आपल्याला कारगिल युद्धात ज्यांनी प्रत्यक्ष काम केलं. असं कोणत्याच शाळेकडे नाही आहे. आणि त्या सगळ्या अतिशय त्यांच्या सुंदर पद्धतीने या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. म्हणून म्हटलं आपण त्या निमित्ताने सगळ्या आठवणी होतील, जागी होतील. आणि आपल्या इथले जे कर्नल जतकर आहे आणि जिल्हा शिक्षक आपलं कल्याण बोर्डाच्या सरोदे मॅडम यांनी मेहनत घेतली. महारेजिमेंटचे सगळे लोकं आलेत, त्यांनी पण खूप मदत केली. गेल्या 3 दिवसापासनं ते त्या ठिकाणी मेहनत करते, प्लॅनिंग करायचं आहे. SP साहेबांनी सुद्धा खूप मदत केली. त्यामुळे इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला तरी वाटते की असा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आज कुठे झाला नसेल. आणि अतिशय सुंदर सगळ्यांना प्रेरणादायी हा कार्यक्रम ठरला. विशेष करून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना तर असं वाटतं की सगळ्यांना मुलींना असं वाटतं की आपण मिलिटरीमध्ये भरती झालं पाहिजे. इतकं वातावरण आज या कार्यक्रमात तयार झालेलं आहे. ज्या आमच्या विधवा आहेत, शहीदांच्या पत्नी, प्रत्यक्ष ज्यांचे पती बॉर्डरवर शहीद झालेले आहेत, अशा 22 महिलांचा आपण या ठिकाणी आज सत्कार केला. अतिशय खूप छान वाटलं. असा आहे, आम्ही तर नेहमीच कार्यक्रम करतो, पण आजचा कार्यक्रम इतका असं मनाला एक खूप आनंद देणारा कार्यक्रम होता आणि आपण सगळ्या लोकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आपलं धन्यवाद.